नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज आपण निफाडला आहोत. निफाडमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. दुपारचे 4 वाजलेले आहेत आणि आजची तारीख 7 जून 2024. विजांचा कडकडाट आणि संततधार पाऊस. हा इकडे नाशिककडे जाणारा रस्ता आहे आणि हा इकडे निफाडकडे जाणारा मार्ग. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. रस्त्यावरती पाणी साचलेलं आहे रस्त्याच्या शेजारी.
हा निफाडमधील मेन चौक आहे. पाऊस चालू आहे आता सध्या. रस्त्यावर असं पावसाचं पाणी साचलेलं आहे. हा नाशिककडून येणारा हायवे. आपण आत्ताच नाशिकवरून निफाडला आलेलो आहोत मीटिंगसाठी. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, माझी कंपनी आहे स्वतःची. मी कंपनी चालू केली आताच काही दिवसांपूर्वी. तर त्या कंपनीच्या फ्रँचायझीसाठी फ्रँचायझी मॉड्यूल पण आपण चालू केलं आहे आणि ते मॉड्यूल आपण फ्रँचायझी इथे निफाडला देण्यासाठी आज इथे मीटिंगला आलेलो आहोत. निफाडमध्ये पाऊस चालू असताना निफाडला हे सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे आणि ह्या मंदिराच्या परिसरामध्ये या झाडाची फांदी आता पडलेली आहे इतक्यातच. हे गणपतीचं मंदिर आहे, हे महालक्ष्मीचं मंदिर आहे, सप्तशृंगी मातेचं आणि हनुमानचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये आपण आता पाऊस आला म्हणून आपण इथे थांबलेलो होतो. तर थोड्या वेळापूर्वी तिथे हे झाडाची फांदी पडलेली आहे. पाऊस चांगला पडलेला आहे. निफाडमध्ये पण दमदार पाऊस झाला आहे आज. शांतीनगर निफाड.